नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी घरच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि माझा जो गहू आहे हा जवळपास अवकाळी पावसाच्या नंतर पेरणी करण्यात आलेली आहे. आता तुम्ही म्हणसाल का इतका लेट का, तर <clears throat> अवकाळी पावसाच्या आधीच आमची पेरणी करायची होती आणि ज्या दिवशी पेरायचं त्याच रात्री अवकाळी पाऊस सुरू झाला आणि मग पेरणी जवळपास आमची काळीची जमीन आहे आणि हिला वळाणी यायसाठी जवळपास 15 ते 20 दिवस लागले, त्यामुळं गहू लेट झाला. आता सध्या गव्हाला दुसरं पाणी चालू आहे आणि या पाण्यामध्ये आपण युरिया फेकत असतो. तर जास्तीत जास्त फुटवे व्हाव किंवा जे माझ्या गव्हामध्ये पिवळेपणा आलेला आहे तर ते दूर होण्यासाठी त्या ठिकाणी जिंदा या प्रोडक्टचा वापर करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे गहू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे जिंदा खत टाकतो तर हे जिंदा खत टाकल्यामुळं मी जवळपास मागच्या 3-4 वर्षापासून माझ्या शेतामध्ये जे पिकं घेतो मी त्या ठिकाणी मी जिंदाचा वापर करतो. तर त्याच्यामध्ये काही म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तर मित्रांनो, जिंदामुळं मला गव्हामध्ये जे फायदे दिसतात ते मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये सुरुवातीच्या स्टेजमध्ये तर जो पिवळेपणा आहे तो दूर झालेला दिसतो, कारण बऱ्याच ठिकाणी रोप अवस्थेमध्ये आपल्याकडे गहू पिवळा पडतो. दुसरा बेनिफिट हा आहे की जास्तीत जास्त फुटवे म्हणजे जी टिलरिंग आहे ही एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात निघते की जसं 40-50 फुटवे जे आहेत हे आपल्या गव्हामध्ये इथं पाहायला मिळतात. त्यानंतर जो जारवा आहे, आपल्या गहू पिकं हे शॅलो रूट सिस्टीम आहे, म्हणजे जमिनीच्या वरच्या भागामध्येच आपल्या पिकाच्या ज्या मुळे आहेत ह्या विकसित होत असतात आणि तिथं जे आपले तंतुमय मुळ्यांचा जो विकास आहे तर तो चांगल्या प्रकारे होतो. आणि याचे मला इनडायरेक्टली फायदे जे होतात ना शेतकरी मित्रांनो, की ज्यावेळेस आपला गहू फुलोरा अवस्थेमध्ये येतो किंवा ओंब्या तयार होतात तर त्यावेळेस हलका की हवा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हवा जी आहे ही चालू होते. जसं आपण म्हणतो की महाशिवरात्रीच्या आजूबाजूला आपल्याकडे काय होते की अवकाळी हवामान बदलते किंवा मग चक्रीवादळ म्हणा किंवा वादळ मोठ्या प्रमाणात येते, हवा येते. मग अशा वेळेस काय होते, गहू पडण्याची समस्या मोठ्या प्रमाणात दिसते. तर मी पाहिलं आहे की जास्तीत जास्त फुटवे निघाल्यामुळं एकमेकाला सपोर्ट होतो आणि तो सपोर्ट काय करते की हवा जर मोठ्या प्रमाणात आली तर ती हवा आपला गहू पडू न देण्यासाठी तिथं मदत करते आणि सोबतच मुळे जास्त असल्यामुळं गहू एकदमच आडवा पडत नाही. आणि त्या ठिकाणी दुसरा एक फायदा मला असा दिसलेला आहे की माझ्या गव्हामध्ये मला जे आपल्याकडे काळा तांबेरा किंवा इटकरी तांबेरा जो पडतो तर या तांबेरा रोगाचा जो प्रादुर्भाव आहे खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला इथं दिसतो. आणि गव्हाच्या ज्या ओंब्या आहेत म्हणजे ओंबेची जी लांबी आहे तर ही लांबी पण आपल्याला इथं चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळते. आणि तसंच दूध अवस्थेमध्ये जे आपला गहू भराय पाहिजे तर गहू भरण्यासाठी पण इथं चांगली मदत होते. तर मित्रांनो, यामध्ये काही असं वेगळं काही टॉनिक नाही तर हे मायक्रोन्युट्रिएंट आहे, ज्याच्यामध्ये ऑक्साईड, झिंक आणि सल्फरचं हे कॉम्बिनेशन असलेला प्रोडक्ट आहे. आणि आपण जे बी खतं वापरतो, जसं की आता मी दुसऱ्या पाण्याला युरिया फेकणार आहे तर त्या युरियामध्ये मी टाकणार आहे, किंवा आपल्याकडे बरेच शेतकरी टाकत नाहीत तर त्या ठिकाणी आपण दाणेदार वापरू शकतो किंवा मग काळी माती वापरू शकतो किंवा जे कुठलं तुम्ही वापरू शकता याला, कारण हे 4 किलोमध्ये येतं आहे आणि एकरी 4 किलो फेकण्यासाठी तुम्हाला तिथं अडचण निर्माण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही कुठलंही एक माध्यम घेऊ शकता की त्या माध्यमातून तुम्ही त्याला फेकू शकता. तर मित्रांनो खरंच हा एक म्हणजे सुंदर प्रोडक्ट आहे आणि <clears throat> मला तरी असं वाटतं की तुम्ही एकदा 4 किलो किंवा तुम्हाला जर त्याचा ट्रायल डेमो जर घ्यायचा असेल तर 1 किलोचं पॅकेट भेटते, 10 गुंठ्यामध्ये टाकून पहा. 8व्या दिवशी तुम्हाला गहू कसा दिसतंय, काय दिसतंय त्याचे डिफरन्स पहा. त्यानंतर तुम्ही पूर्ण गव्हाला फेका आणि खरंच जबरदस्त रिझल्ट आहेत. आणि उत्पादन क्षमता जी आहे पिकाची, ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस कव्हर होतात ना तर खरंच उत्पादन क्षमता ही पिकाची वाढते आणि क्वालिटी पण आपल्याला तिथं चांगली झालेली दिसते. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत माझ्या ज्या एक्सपिरियन्स आहे, माझा जो अनुभव आहे हा मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि माझ्या या प्रयत्नातून थोडाफार का होईना तुमचा जर काही फायदा होत असेल तर निश्चितच मला आनंद आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपले जे काही इतर शेतकरी मित्र आहेत ज्यांच्यापर्यंत हे चॅनल अजून गेलेलं नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना ते शेतकरी चॅनल सबस्क्राईब करून ठेवतील आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपली भेट होईल. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.